नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर सिद्धेश्वर कारखाना कुंभारी येथे कुंभारी अश्विनी मेडिकलच्या विद्यार्थिनी दारूच्या नशेत भरधाव एर्टिगा कारने 2 ते 3 लोकांना धक्का दिला असून सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही घटना दयानंद बाराचार्य यांच्या पाणी प्लांट येथे झाली आहे. अश्विनी कॉलेजच्या मेडिकल विद्यार्थ्यांनी कार दयानंद बाराचार्य पाणी प्लांटवर चढवला आहे. कुंभारी परिसरात अश्विनी मेडिकल कॉलेजचे अनेक विद्यार्थी या देखील दारूच्या नशेत अपघात अशाच प्रकारे केले गेले असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून येत आहे. या घटनेने कुंभारी परिसरात अश्विनी मेडिकलमधील अशाच मद्य पिणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विरोधात संताप होत आहे. या सर्व विषयावर अश्विनी मेडिकल कॉलेजचे वरिष्ठ अधिकारी टीम या दारू पिणाऱ्या विद्यार्थ्यांवर कारवाई करणार का यांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.